सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी मंगळवार सात मे रोजी मतदान होणार आहे. मागील महिनाभरात सोलापूरच्या उमेदवारांचा प्रचार चांगलाच गाजला. या प्रचारादरम्यान अनेक अशी व्यक्ती आहेत की ज्यांनी सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. भारतीय जनता पार्टीच्या प्रचारात विकास हा शब्द फार कमी प्रमाणात ऐकण्यास मिळाला असला तरी विकास नावाचा व्यक्ती याने मात्र या निवडणुकीत आपली एक ओळख निर्माण केली आहे. तो विकास म्हणजे भारतीय जनता पार्टीचा सोलापूर जिल्हा सरचिटणीस मोहोळ तालुक्यातील विकास वाघमारे. विकास वाघमारे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या अतिशय जवळचा कार्यकर्ता, सहकारी. राम सातपुते यांनी जेव्हा सोळा एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला त्यावेळी सोबत केवळ उमेदवार सोडून चार जणांना परवानगी होती. त्या चारमध्ये हा विकास वाघमारे होता. यावरून तो रामभाऊंच्या किती जवळ आहे याचा प्रत्यय प्रत्येकाला आला. या प्रचारादरम्यान विकास वाघमारे यांनी राम सातपुते यांची पाठ सोडली नाही. रोजच्या रोज प्रचारात विकास वाघमारे हा राम सातपुते यांच्यासोबत पाहायला मिळाला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सोलापुरात विराट सभा झाली. या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे गट, शिवसेना, अजित पवार गट, राष्ट्रवादी तसेच Republican Party of India Athawale गट यांची महायुती आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी यांच्या स्टेजवर या सर्वांना संधी देण्यात आली. त्यामध्ये विकास वाघमारे हा या सुद्धा युवकाने स्टेजवर सर्वांचे लक्ष वेधून घेतले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर पाठीमागे विकास वाघमारे दिसत होता. यावरून या युवकाचे महत्त्व सोलापूरच्या राजकारणात किती वाढले आहे हे दिसून येते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.